हॅलो, नमस्कार, welcome kids fun Aditya Adhiraj. तर आज आहे संडे आणि त्यामुळे आहे स्कूलला हॉलिडे. तर याच सुट्टीची मजा घेण्यासाठी आम्ही निघालो आहोत एका वन डे ट्रिपला. आमच्या सोसायटीतील सर्व महिला आणि लहान मुले आम्ही निघालो आहोत एका दिवसाच्या सहलीसाठी. तर ही ट्रिप कुठे आहे आणि कशासाठी आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर या ट्रिपसाठी आम्ही एका बसचे नियोजन केलेले आहे. बसमध्ये सर्वजण बसून आम्ही म बसमध्ये धमाल मजा करत आम्ही ट्रिपच्या दिशेने चाललेलो आहोत, ट्रिपच्या ठिकाणाच्या दिशेने चाललेलो आहोत.
सगळेजण म्हणायचं, सगळेजण.
तर ही ट्रिप आहे हुरडा पार्टीची. तर आम्ही सगळेजण हुरडा पार्टीसाठी चाललेलो आहोत. जिल्हा सोलापूर, सोलापूर जिल्ह्यामधील मोहोळ गावी जेथे आम्ही हुरडा पार्टीला चाललेलो आहोत त्या ठिकाणाचे गावाचे नाव आहे मोहोळ, जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यात मोहोळ येथे ठिक या ठिकाणी पोखरापूर नावाचे एक छोटे गाव आहे, तेथे या हुरडा पार्टीचे नियोजन केलेले आहे.
कुणावर आलाय? तुमच्यावर बी आलाय. कोण म्हणायलंय? म्हणा की. आमचा आवाज लय मोठा आहे.
जेथे हुरडा पार्टीला जाणार आहे ते ठिकाण कसे आहे, तेथील नियोजन कसे आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.